रब्बी हंगामात kandyachi lagvad केल्यास हवामानामुळे कांद्याची प्रत चांगली मिळते, याशिवाय उत्पादन सुद्धा जास्त मिळतं. ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात बियाणं पेरून रोपाची पुनर्लागवड डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यात करावी. नोव्हेंबर महिन्याच्या शेवटी लागवड केली तर एप्रिलमध्ये काढणी होते. पाती आणि कांद्याची सुकवड चांगली होते. सुकवलेला कांदा साठवणीत चांगला टिकतो. कांदा लागवडीला शिफारशीत कालावधीपेक्षा उशीर झाला तर उत्पादनात घट येते. त्यामुळं कांद्याची वेळेवर रोपं तयार करणं आणि रोपांची वेळेवर पुनर्लागवड करणं हे चांगल्या उत्पादनाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात कांद्याचं बी पेरून रोपं तयार केली आहेत त्यांनी कांदा रोपांची पुनर्लागवड करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात याविषयी महात्मा फुले कृषी विद्यापीठानं माहिती दिली आहे, ती माहितीच पाहूयात. कांदा लागवडीसाठी मध्यम ते भारी पाण्याचा निचरा होणारी जमीन निवडावी. शेताची उभी आडवी नांगरणी करून ढेकळे फोडावीत. त्यानंतर वखरणी करून जमीन भुसभुशीत करावी. जानेवारी महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात रोपांची पुनर्लागवड करावी. लागवडीपूर्वी सपाट वाफ्यात हलकं पाणी देऊन नंतरच लागवड करावी. चांगलं कुजलेलं शेणखत हेक्टरी 15 ते 20 टन या प्रमाणात जमिनीत मिसळावं. त्यानंतर पुन्हा वखराची एक पाळी द्यावी. लागवडीसाठी 2 मीटर रुंद व 3 ते 4 मीटर लांब वाफे तयार करावेत. ठिबक सिंचनाची सोय असल्यास 1.20 मीटर रुंदीचे BBF पद्धतीनं वाफे तयार करावेत. लागवडीसाठी 6 ते 8 आठवडे वयाच्या कांदा रोपांची निवड करावी. रोपांच्या पुनर्लागवडीनंतर रोपांवर माना टाकणाऱ्या रोगाचा म्हणजेच डॅम्पिंग ऑफ रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. त्यासाठी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून गांडूळ खत किंवा कुजलेल्या शेणखतात मिसळून प्रति गादी वाफा 25 ते 30 ग्रॅम ट्रायकोडर्माचा वापर करावा. सपाट व BBF वाफ्यावर 15 बाय 10 सेंटीमीटर अंतरावर रोपांची लागवड करावी. कांदा रोपांना जास्त प्रमाणात खत मात्रा लागते. त्यासाठी हेक्टरी 100 किलो नत्र, 50 किलो स्फुरद आणि 50 किलो पालाश याप्रमाणे खतमात्रा द्यावी. लागवडीवेळी संपूर्ण स्फुरद आणि पालाश व 50 किलो नत्र द्यावं. नत्राची उर्वरित मात्रा लागवडीनंतर 30 ते 45 दिवसांनी द्यावी. खतं दिल्यानंतर पिकाला हलकं पाणी द्यावं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.